जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. चला तर मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओत पाहणार आहोत लाडक्या बहीण योजनेबद्दल. तर मित्रांनो, तुम्ही नवीन माझ्या चॅनलवरती असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेला एक नवीनच अपडेट आपल्याला मिळालेली आहे, त्याबाबत मी तुम्हाला माहिती देत आहे. तर पहा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे आता बारावा हप्ता जमा झालेला आहे आणि तो कसा, तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेला एकवीसशे रुपये अजून मिळालेले नाहीत. पंधराशे रुपयेच हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा झालेला आहे मित्रांनो. तर ते पहा मित्रांनो, जुलै दोन हजार चोवीसमध्ये पंधराशे रुपये मिळाला. त्यानंतर ऑगस्ट पंधराशे रुपये, सप्टेंबर पंधराशे रुपये, ऑक्टोंबर पंधराशे रुपये, नोव्हेंबर पंधराशे रुपये, डिसेंबर पंधराशे रुपये आणि जानेवारी पंधराशे रुपये, फेब्रुवारी पंधराशे, मार्च पंधराशे, एप्रिल पंधराशे आणि मे महिना पंधराशे. त्याचप्रमाणे जूनचा देखील पंधराशे रुपये हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, महायुती सरकारने आपल्याला आश्वासन दिलेलं होतं की एकवीसशे रुपये जमा लाडक्या बहिणीच्या खात्यावर पुढील काही दिवसामध्ये होणार होते, पण अद्याप त्याबद्दल कुठलीही माहिती नाही. आणि मित्रांनो, त्यानंतर जर लाडक्या बहिणीला उद्योगासाठी महायुती सरकारकडून जे चाळीस हजार रुपये अनुदान होतं, आता ते जवळपास एक लाखापर्यंत बिनव्याजी लाडक्या बहिणीला मिळणार आहे. तर लाडक्या बहिणीसाठी एक लाखपर्यंत कर्ज योजना ही बिनव्याजी मित्रांनो. आता यामध्ये पात्र लाडक्या बहिणी कशा प्रकारे कर्ज मिळणार आहे, अर्ज कुठे कसा करावा, ऑनलाईन पद्धतीने का ऑफलाईन पद्धतीने, कर्ज घेण्यासाठी लागणारे कागदपत्र, हे सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका. आणि परत एकदा तुम्ही नवीन माझ्या चॅनलवरती असाल तर मित्रांनो, चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर पहा मित्रांनो, आता लाडक्या बहीण पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील कर्ज घेऊ शकतात आणि ऑनलाईन पद्धतीने, पण ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला सोपी जाईल मित्रांनो. इथं पाहता, इथे वेबसाईट दिलेली आहे मित्रांनो, W W dot Maha D B T dot Maharashtra dot G O V dot I N या संकेत या वेबसाईटवर भेट दिल्यानंतर मित्रांनो, तुम्ही स्वतःच्या आधार कार्डनी लॉगिन I D तयार करायचा आहे मित्रांनो. आणि त्यासाठी आता पुढील लाडक्या बहिणी कोणत्या पात्र राहतील तर ते पाहू.
पहा मित्रांनो, आता ज्या महिलांना कर्ज हवे असेल त्या महिला लाडक्या बहिणी योजनेमध्ये पात्र असावे. त्यानंतर महिलाच्या नावे उद्योग असणे बंधनकारक आहे. म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणींना व्यवसाय करायचा आहे त्याचं त्यांना ज्ञान दिक असणं देखील गरजेचं आहे मित्रांनो. आता महिलांच्या नावे असलेले उद्योग कोणते आहेत ते पुढे पाहू. आता म्हणजे जर तुम्हाला लाडक्या बहिणीला कर्ज हवं असेल तर ते कशा प्रकारे तुम्हाला घेता येईल ते देखील मी तुम्हाला सांगतो. तर हे पहा, जर तुमच्याकडे किराणा दुकान असेल तर तुम्हाला त्यावरती देखील मिळू शकते. शिलाई मशीन, ब्युटी पार्लर, लेडीज तुमचं एम्पोरियम छोटंसं असेल तरी मिळू शकते. तुमच्याकडे जर घरगुती व्यवसायामध्ये लोणचेचे पापड उद्योग असं करीत असाल ते पण चालन. मेंढी पालन करीत असाल तरी चालन. कुक्कुटपालन ते पण चालन. पालेभाजी विक्रेत्या ज्या महिलांचे समजा स्टॉल आहेत भाजीपाल्याचे, अशा देखील महिलांना मिळू शकते. जर तुमचा गिरणीचा व्यवसाय असेल तर त्याला पण मिळू शकते. जर तुमच्याकडे बांगडीचा व्यवसाय असेल तर त्याला पण कर्ज मिळू शकते. प्रक्रिया पूर्ण करू शकतात. आणि कर्ज अजून अद्याप सरकारकडून अर्ज सुरू होण्याची तारीख अजून जाहीर झालेली नाही, तर त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच लवकरात लवकर तुम्हाला या वेबसाईटवर उपलब्ध होईल ही सुविधा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.